नमस्कार. फेसबुकवर मैत्री करून नंदुरबारच्या शिक्षकाला गंडवण्याचा प्रयत्न, अश्लील व्हिडिओ बनवून मागितली बारा लाखाची खंडणी. स्थानिक गुन्हे शाखेने घेतले चौघांना ताब्यात. नंदुरबार येथील शिक्षकाची फेसबुकच्या माध्यमातून मैत्री करून गंडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला. या संदर्भात धुळ्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की फेसबुकच्या माध्यमातून नंदुरबार येथील एका शिक्षकाचे फ्रेंड रिक्वेस्ट धुळ्याच्या जी टी पी स्टॉप जवळील एका मुलीने स्वीकारले. यातून त्याची ओळख होऊन चॅटिंग सुरू झाली. बारा जानेवारीला या मुलीने संबंधित शिक्षकाला भेटण्यासाठी धुळ्यात बोलावले. त्यास घरी घेऊन गेले. त्या ठिकाणी लपून बसलेल्या अन्य तीन जणांनी अचानक येऊन या शिक्षकाला दमबाजी केली. तसेच त्या मुलीबरोबर नको त्या अवस्थेत व्हिडिओ फोटो काढले आणि त्याला शिवीगाळ करत त्यांच्याकडून तब्बल बारा लाख रुपयाच्या खंडणीची मागणी केली. या घटनेतील शिक्षकांनी स्थानिक गुन्हे शाख अन्वेषण शाखेकडे आपली व्यथा कथन करताच पोलीस अधीक्षक श्रीकांत यां दिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी एक पथक तयार करून नंदुरबार येथील धुळे चौफुली जवळ सापळा रचून खंडणी घेण्यासाठी संबंधितांना बोलावले. यावेळी कारमधून आलेल्या बिलाडी रोडवरील तिरुपती नगर येथील एकोणीस वर्षीय देवेश कपूर, हितेश ज्ञानेश्वर बिराडे तसेच फॉरेस्ट कॉलनीत राहणारा तेवीस वर्षीय विनय देवानंद नेरकर आणि रावेर येथील हर्षल गोपाळ वाघ या चार जणांना पोलिसांनी शिताफीने पकडले. या घटनेत त्या मुलीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्यावर घटनेबाबत माहिती देत अप्पर अधीक्षक किशोर काळे काय म्हणाले ते पहा.
काल परवा दिवशी दिनांक बारा जानेवारी रोजी देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडे एक प्रकार घडला होता आणि त्याच्यावरून एक गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये ज्याला आपण सेक्स्टॉर्शन म्हणतो, म्हणजे वेगळ्या पद्धतीनं फिर्यादीला ब्लॅकमेल करून त्या ठिकाणी खंडणीची मागणी करण्यात आली होती. तर त्या फिर्यादीकडून आपल्याला तक्रार प्राप्त झाल्यानंतर आमचे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे P I Shriram Pawar, P S Amit Male आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व टीमने यातील जी पीडित फिर्यादी आहे त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण चार आरोपितांना त्या ठिकाणी नंदुरबारवरून ताब्यात घेतलेलं आहे. यांनी जवळपास बारा लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती आणि त्यावरून निगोशिएशन करत असताना त्यांना लाईव्ह आपण पकडलेलं आहे. त्यांच्या विरुद्ध यापूर्वी देखील त्यांनी असे काही प्रकार केलेले आहेत काय या बाबतीत आम्ही फर्दर आणखी माहिती घेत आहोत. सदर आरोपितांची नावे हितेश बिराडे, हर्षल वाघ, विनायक नेरकर आणि देवेश कपूर अशा पद्धतीचे आहेत. हे राहणारे हे पण देवपूरचेच आहेत, सगळे धुळ्यातलेच आहेत. आमचं या माध्यमातून सर्व नागरिकांना देखील आवाहन आहे की आपल्या बाबतीत जर असे काही प्रकार कुठले घडले असतील तर त्या बाबतीत आपण निसंकोचपणे पोलिसांकडे संपर्क साधावा. आपलं नाव गुप्त ठेवलं जाईल, कुठल्याही प्रकारे आपल्या नावाची वाच्यता केली जाणार नाही. मात्र जर अशा टोळीनं जर यापूर्वी देखील असे काही प्रकार केलेले असतील तर त्याबाबत सर्व संबंधित पीडितांनी पुढे येऊन त्या ठिकाणी पोलिसांकडे आपली तक्रार नोंदवावी. धन्यवाद.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे श्रीराम पवार, उपनिरीक्षक प्रकाश पाटील, हेड कॉन्स्टेबल मायुष सोनवणे, संदीप पाटील, पंकज हेरमोडे, चेतन बोरसे, संजय सुरसे यांनी ही कारवाई केली आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.